तहसील कार्यालय नांदुरा संजय गांधी योजना विभागामार्फत दिव्यांग लाभार्थ्यांच्यासाठी विशेष मोहीम सुरू करण्यात आलेली आहे. शनिवार आणि रविवार 11 ऑक्टोबर आणि 12 ऑक्टोबर 2025. याचं कारण असं आहे, ऑक्टोबर 2025पासून दिव्यांग लाभार्थ्यांकरिता शासनाने मासिक 2500 रुपये अनुदान देण्याचं जाहीर केलं आहे. काहींना 2500 हे अनुदान मिळालेलं आहे, पण काहींना 1500च अनुदान मिळालेलं आहे. त्यासाठी दिव्यांग लाभार्थ्यांची पडताळणी करण्याबाबत शासनाने कळवले आहे. त्यामुळे शनिवार आणि रविवार सुट्टीचे दिवस असूनही तहसील कार्यालय नांदुरा येथे विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. सर्व दिव्यांग लाभार्थी यांनी खालील कागदपत्रे स्वतः किंवा त्यांच्या प्रतिनिधी किंवा खास दूतामार्फत तहसील कार्यालय नांदुरा येथे जमा करावीत. पहिलं आहे ऑनलाईन दिव्यांग प्रमाणपत्र किंवा UDID card याची कलर झेरॉक्स. दुसरं आहे आधार कार्ड, त्याची ई प्रिंट, आधार कार्डची ई प्रिंट, त्याची कलर झेरॉक्स. ही ई प्रिंट सध्या काढलेली असावी. CSC centre किंवा सेतूमधून ई प्रिंट ऑनलाईन काढून घ्या. आणि सर्व दिव्यांग लाभार्थी नांदुरा तालुक्यातील यांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की त्यांनी आपली ही कागदपत्र जमा करून आपलं जे मासिक अनुदान आहे ते नियमित सुरू राहण्यासाठी आपण ही कागदपत्र जमा करावीत. आणि बाकीच्या नागरिकांनासुद्धा मी आवाहन करतो की या दिव्यांग लाभार्थ्यांना मदत करण्यासाठी हा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून ते कागदपत्रे तहसील कार्यालय येथे जमा करतील आणि त्यांचं अनुदान विना तक्रार सुरू राहील. धन्यवाद.